तुमच्या घरात उपलब्ध असणाऱ्या तीन ते चार गोष्टीपासून जगातलं सगळ्यात जालिम पॉवरफुल कीटकनाशक बनवण्याची पद्धत सांगतोय. हे कीटकनाशक इतकं जबरदस्त आहे की याच्या वासाने तुमच्या पिकाला कीड लागायचं तर सोडा, तुमच्या पिकात कीड येण्याचा सुद्धा विचार करणार नाही. आणि याचा वापर तुम्ही तुमच्या शेतात जर केला तर तुमच्या शेतात कीड येण्याचा तर प्रश्न नाहीच, पण तुमच्या शेजारच्या दोन तीन शेतामध्ये सुद्धा कीड त्या ठिकाणी बघायला सुद्धा मिळणार नाही, इतका उग्र वास याला असतो. याचा जर अगदी व्यवस्थित प्रमाणात जर फवारा त्या ठिकाणी केला तर बरेच वर्षसुद्धा त्या ठिकाणी त्या शेतात किडी येतच नाही, असं बऱ्याच अनुभवी शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे सगळं असूनसुद्धा याला बनवण्यास लागणारे कष्ट किंवा लागणाऱ्या सामुग्री अतिशय सोप्या पद्धतीनं घरगुती पद्धतीनं उपलब्ध होतात. त्यामुळे याला खर्च पाहिजे म्हणजे खर्च काहीच त्या ठिकाणी येत नाही, त्यामुळे खर्चाचा विषयच त्या ठिकाणी नाही. पण इतकं जबरदस्त पॉवरफुल आहे की हे जर बरेच शेतकरी वापरायला लागले तर मार्केटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कीटकनाशकांच्या कंपन्याच बंद झालेल्या त्या ठिकाणी दिसू शकतात. तर त्यामुळेच अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ त्या ठिकाणी होणार आहे. शेतकऱ्यांचं नक्कीच वर्षाकाठी भरपूर खर्च कमी करून देणारा हा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. जगातलं सगळ्यात जालिम कीटकनाशक की ज्याच्या वासाने तुमच्या पिकाला कीड लागायचं सोडा, तुम कीड तुमच्या शेतात सुद्धा फिरकायचा विचार करणार नाही, इतकं प्रभावी. तर आता सगळ्यात आधी जाणून घेऊ की या घरगुती कीटकनाशकाला बनवायला काय सामुग्री लागतात, त्याची बनवण्याची पद्धत कशी असते आणि त्याबरोबर व्हिडिओच्या शेवटच्या भागात याचा डोस किंवा याचं प्रमाण कसं असायला आवश्यक आहे. तर यासाठी लागणाऱ्या प्रमुख गोष्टी आहेत, याच्यामध्ये लागतं अद्रक, त्याचबरोबर कांदा, लसूण, मिरची, साधारणपणे तीन ते चार मिरच्या याच्यामध्ये हिरव्या लागतात आणि त्या ठिकाणी अशा गोष्टी याच्यामध्ये लागतात. तर जवळपास एक पन्नास ते साठ ग्रॅम सत्तर ग्रॅम त्या ठिकाणी अद्रक घ्यायचा आहे, एक कांदा मोठ्या साईजचा घ्यायचा आहे, एखादा लसूण घ्यायचा आहे, तीन चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि हे तुम्हाला त्या ठिकाणी सगळं अगदी बारीक मिक्सरमधून पेस्ट याची करून घ्यायची आहेत. मग यामध्ये एक गोष्ट अशी मिक्स करायची आहे की ज्यामुळे खरं तर हे कीटकनाशक तयार होत असतं, पण सगळ्यात आधी मिक्सरमधून हे सर्वप्रथम हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. याला मिक्सरमधून बारीक केल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मग हे मिश्रणाचं वजन आपल्याला सर्वप्रथम करायचं आहे. उदाहरणार्थ या मिश्रणाचं वजन जर तीनशे ग्रॅम चारशे ग्रॅम जर बसलं तर तेवढ्याच ग्रॅमचा गूळ आपल्याला घ्यायचा असतो. मग गुळाची शक्यतो पावडर आपल्याला घ्यायची आहे, ऑर्गॅनिक गूळ किंवा जो काही नैसर्गिक गूळ आहे तो भेटला तर अगदी चांगला आहे. तर यामध्ये आपल्याला गूळ आणि हे जे काही मिश्रण आहे तिन्ही चारही गोष्टींचं मिक्स करायचं आहे आणि हे एखाद्या प्लास्टिकच्या किंवा काचेच्या किंवा एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये त्या ठिकाणी ठेवायचं आहे. शक्यतो आपल्याला कुठल्याही मेटलचं किंवा एखाद्या धातूचं भांडं घ्यायचं नाही, प्लास्टिक किंवा काच याच्यासाठी अगदी चांगलं आहे. तर हे घ्यायचं आहे आणि एखाद्या सावलीच्या जागेवर ठेवायचं आहे. मग हे जवळपास सात ते आठ दिवस आपल्याला ठेवायचं असतं.
मग हे ठेवण्याआधी अगदी व्यवस्थित मिक्स करा आणि सात ते आठ दिवस किंवा एक हप्ताभर आपण हे एखाद्या सावलीच्या ठिकाणी ठेवायचं असतं. आठ दिवसामध्ये याचं प्रॉपरली फर्मेंटेशन त्या ठिकाणी झालेलं असेल, अगदी व्यवस्थितपणे याच्यामध्ये ते कुजून त्याचं त्या एका कीटकनाशकामध्ये रूपांतर झालेलं असेल. मग त्यामध्ये याच्यामध्ये थोडंसं पाणी, एक कपभर दोन कप पाणी त्या ठिकाणी टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थितपणे हे चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर याच्यामधला रससुद्धा अगदी दाबून दाबून त्या ठिकाणी हाताने त्या ठिकाणी दाबून काढायचा आहे. शक्यतो हातामध्ये प्लास्टिकची पिशवी घातली तर योग्य राहील, कारण की तिखटपणा याच्यामध्ये असतो, त्यामुळे हाताची आग होऊ शकते. मग त्यानंतर याच्यामधलं जे काय द्रावण त्या ठिकाणी आपल्याला भेटेल तर ते द्रावण दुसरं तिसरं काही नसून अगदी जगातलं सगळ्यात पॉवरफुल जालिम कीटकनाशक असणार आहे, ज्याच्या वासानेच तुमच्या शेतातल्या काही शेजारच्या शेतातल्या सुद्धा किडी पळून जातील. तर आता सगळ्यात आधी आपण पाहून घेऊयात की याचं प्रमाण नेमकं किती असायला पाहिजे. तर याचं प्रमाण आपल्याला एका लिटरसाठी चार ते पाच मिली इतकं कमी प्रमाण असतं. जवळपास एक तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर जवळपास तुम्ही शंभर मिली वीस त्या सा वीस लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे याची फवारणी करायची आहे. याची फवारणी तुम्ही कीड लागल्यावरही करू शकता, कीड लागण्याच्या आधीही करू शकता, जेणेकरून कीड लागण्याच्या आधी केलं तर कुठल्याच किडी याच्यावर येणार नाही आणि कीड लागल्यावर केलं तर एक दोन दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. तर अगदी पॉवरफुल जालिम हे कीटकनाशक आहे, बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी वापरलेलं आहे. तुम्ही जर कधी भूतकाळात हे कधी वापरलेलं असेल तर नक्कीच आम्हाला तुमचा काय रिझल्ट आला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि नक्कीच तुम्हीसुद्धा अगदी काळजीपूर्वक याचा त्या ठिकाणी वापर करा. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.